आमचे सहकारी मित्र गोविंद पाटील एन एस सी जिल्हा उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे स्वाक्षरी मोहीम आणि राष्ट्रपतींना आम्ही जे ओट चोरी झालेली आहे त्या माध्यमातून राष्ट्रपतीला आम्ही एक पत्र पाठवत आहोत की हो, हे कुठंतरी बदललं पाहिजे प्रत्येक भारतीयाचा हक्क जे आहे आपण हिरावून घेत आहोत आणि हे ओट चोरी हे देशाला न परवडणारी आहे प्रतिसाद अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे सर्व लोक सर्व लोक स्वतःहून हे या मोहिमेत सहभाग घेत आहेत आणि विद्यार्थीच सगळ्या गोष्टी जे आम्हाला विचारत आहेत नांदेड शहरामध्ये आयोजित करण्यात राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे आणि पुढे हे आम्ही असंच रेटत जाऊ जोपर्यंत हे मत चोरी थांबणार नाही यशवंत कॉलेज महाविद्यालयाच्या परिसरात आम्ही हे आता याची सुरुवात केलेली आहे आणि पुढे हे आम्ही जिल्हाभर नेणार आहोत मतदारांना या माध्यमातून काय आव्हान असेल भारताची लोकशाही आपल्याला टिकवायची असेल तर मत चोरी थांबली पाहिजे